नमस्कार मैत्रिणींनो, तुमचे पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. आणि आता आम्ही चाललेलो आहे मार्केटला भाजीपाला आणण्यासाठी. तर मिस्टरांची आज नाईट आहे, तर मग नाईटमुळं मग परत उद्या जायला भेटत नाही, तर त्यासाठी मग आत्ता जाऊन येणार आहे आम्ही. उद्या काय परत टाईम भेटणार नाही, पुन्हा ड्युटी असते त्यांना, सकाळी जायचं असतं लवकर, म्हणजे ते सहा सातच्या आसपास येतात घरी आणि मग सकाळी आल्यानंतर पुन्हा आवरून त्यांना ड्युटीला जायचं असतं. नाईट ऑफ वगैरे काय नसतो त्यांना, त्याच्यामुळं मग काय त्यांना टाईम भेटत नाही. आणि ह्या संडेला पण त्यांचं थोडंसं म्हणजे नाही का लेक्चर वगैरे आहे, तर त्यामुळे त्यांना काही टाईम भेटणार नाही. म्हटलं चला मग आपण आजच भाजीपाला वगैरे घेऊन येऊ, तर म्हणून आता आम्ही चाललोय. आणि मी भार्गवला असा छानसा ड्रेस घातला, ओले बोपली ओली बोपली, मी असं सिम्पल घातलाय आणि चाललोय आता मार्केटला. तर तिथं मार्केटला गेलो तुम्हाला दाखवीन जळगावचं मार्केट कसं आहे भाजीपाल्याचं. तर मेन मार्केटला काही जाणार नाही आम्ही, इथल्या आसपासच्या मार्केटला जाऊ, तर तिथलं मार्केट पण मी तुम्हाला दाखवील कसं आहे. तर चला मग. हे माझे पाड कुठे चालला बाबा, कुठे चालला माझ्या भूल चालला भूल. कसं बसलाय. तर आता आलोय आम्ही इथे मार्केटमध्ये भाजीपाला वगैरे खरेदी करू आणि मग जाऊ घरी. तर आम्ही मार्केटमध्ये पोहोचलो होतो आणि तिथे भाज्या घ्यायचं बघत होतो, म्हणजे सगळीकडे सेम सेम भाज्या होत्या आणि पालेभाजीच्या फक्त एकच बाई बसलेल्या होत्या आणि बाकी सगळे सगळ्यांकडे टोमॅटो वगैरे, काकडी, का वांगे, कांदे, लसूण वगैरे सगळं होतं. पण भाव इतका वाढून गेलेला आहे की बस, म्हणजे पाऊस थोडासाच पडला पण पालेभाज्यांचा परत असं सगळ्याच गोष्टींचा भाव खूपच वाढून गेलेला आहे. आणि इथे आम्ही आजींकडे आलो होतो कोथमीर घ्यायला, तर कोथमीर तर डायरेक्ट तीस रुपये पावशेर. आणि आमच्या संभाजीनगरला किंवा मग नाही का कोळपेवाडीला नगर भागात असं पावशेरचं माप नाही आहे, डायरेक्ट गड्डीवर असतं. तसं इकडं जळगावमध्ये ना पावशेरचं माप आहे, तर पावशेरच्या मापावरती इथं दिल्या जात्या भाज्या वगैरे. तर मग आम्हाला कोथमीर घ्यायची होती, तर आम्ही त्या आजींकडं तीस रुपये पावशेरने कोथमीर घेतली. आणि कोथमीर घेतल्यानंतर मग पुढे गेलो आणि बटाटे पण खूप महाग झाले, बटाटे पन्नास रुपये भाव झाला आहे, पन्नास रुपये किलो. आणि सगळ्याच भाज्या महाग महाग होत गेल्या, म्हणजे दोडके पण तीस चाळीस रुपये पावशेर, परत टोमॅटो टोमॅटो पण आम्ही तीस रुपयानेच घेतले वाटतं, पंचवीस रुपयाने, तीस म्हणत होते ते, तर आम्ही तीसने पावशेर घेतले. आणि हे जे दिसतंय हे ना केळीचे फुलं आहे, तर केळीच्या फुलांची पण लोक भाजी करून खात असतात, तर त्याच्यासाठी ती बाई पण तिथे बसलेली होती केळीचे फुलं वगैरे घेऊन. तर खूप सारा भाजीपाला होता इथे, पण इतका महाग की बस म्हणजे विचारायलाच नको. तर म्हणजे सगळीच गोष्ट महाग झाली, असं नाही आहे की फक्त भाजीपालाच, म्हणजे भाजीपाल्यामध्ये सगळ्याच गोष्टी महाग झाल्या, फक्त काही असं टोमॅटो कोथिंबीर असंच नाही, तर प्रत्येक गोष्ट महाग की झाली आता सध्या तरी. तर घ्यायचं म्हटलं तर आपण पालेभाज्या पण असतं ना एक खटी घेऊन नाही ठेवू शकत, कारण पालेभाज्या ही लवकर खराब होत असतात. एखादी घेतली तर ठीक पडतं आणि बाजारात गेलं म्हणजे आपल्याला आठवड्याचा भाजीपाला आणायचा असतो. त्यामुळे मग मी काय भाजीपाले दोन भा पालेभाज्या फक्त दोन एक घेत असते टिफिन पुरते, आज एक आणि उद्या एक असं करते. आणि मग बाकीचे असे बटाटे, वांगे, टोमॅटो असं घेत असते, भेंडी, दोडके, गिलके असं काही काही घेतलं. आणि मग बाकीचं याच्यासाठी म्हणजे टिफिनसाठी तर इथे आम्ही टोमॅटो घेतले होते आणि त्यांच्या शेजारी मग बटाटे वगैरे घेतले. तर बाकी असे भाजीपाले घ्यावं लागतं, पालेभाज्या फक्त कमी घ्यावं लागतं, नाही तर मग ते लवकर खराब होऊन जातात आणि मग पैसे पण आपले वाया जातात असं होतं. तर त्यामुळे मग जे स्टॉक राहू शकतं फक्त तसल्याच भाजीपाला जास्त करून घेते मी आठवड्याच्या, आणि बाकी पालेभाज्या कमीच घ्यायच्या घेत असते. तर अशा पद्धतीने मी बाजार करते. आणि हे जे आपल्या लवंगी मिरच्या वगैरे ते आम्ही आधीच घेऊन ठेवलेल्या त्या, कारण आमच्या शेजारचे काका जे आहे अस्मिताचे सासरे, तर ते मला कायम भाजीपाला आणून देत असतात आणि मग मी त्यांच्याकडे पैसे देऊन टाकते, मग ते आणून देत असतात.
हा घ्या तशी.
आणि जास्त काही जायची गरज पडत नाही. पण मिस्टर म्हटले चल आपण पालेभाज्या वगैरे बघून येऊ, तर त्यासाठी मग आम्ही गेलो होतो. तर लसूण पण इतका महाग झाला होता की साठ रुपये पाव होता, पावशेर नाही ऐंशी रुपये पावशेर होता. आणि बटाटे पन्नास होते. तर बटाटे घेतले आम्ही, लसूण आधी घेतलेलाच होता. मग नंतर आलो आम्ही वेलनेस फॉरेवरमध्ये, कारण भार्गवचं सेरेलॅक वगैरे आम्हाला घ्यायचं होतं. तर वेगवेगळ्या पद्धतीचे सेरेलॅक मी त्याला खाऊ घालीत असते, वेगवेगळ्या फ्लेवरचं, कारण वेगवेगळं घातलं ना मुलांची टेस्ट पण डेव्हलप होते आणि त्यांना खाऊ पण वाटतं वेगवेगळं दिलं तर. म्हणजे असं काही वरण भात, खिचडी मुगाची असं काही देत असते मी त्यांना.
राईसचं
राईसचं हे खाली
राईस व्हेजिटेबल का?
खाली
राईस व्हेजिटेबल नाही, निळं नाही, दुसरं कोणतं आहे राईसमध्ये? राईस मिक्स व्हेज आहे.
शेवटला खाली राईस
हा, म्हणजे मिक्स रत्ना.
हे खाली राईस.
हां,
हॅलो,
आम्हाला एक खिचडी विथ व्हेजिटेबल द्या खाली हे.
मिक्स व्हेजचं
हां,
अजून
आहे.
आणि कोणतं घेऊ, तेच घेऊ का?
एकच आणतो मी.
मल्टीग्रेन.
मल्टीग्रेन फ्रुट्सचं द्या एक.
कोणतं कोणतं पाहिजे तू सांग तुम्हाला पहिले.
हो,
मल्टीग्रेन फ्रुट्स नाही
निळ्या कलरचं. हा,
निळ्या कलरचं हे राईस व्हेजिटेबल.
ते खाली प्लेन राईस पाहिजे असेल त्यांना.
बाराला झाले.
त्यांना प्लेन राईसचं पाहिजे असेल, खाली राईस.
ते हे मिक्स व्हेज
नाही पण नाही, बाळ किती महिन्याचं आहे त्याच्यावर राहतं ते.
राईस व्हेजिटेबलचं आहे.
नाही, मुलांच्या आवडीवर पण असतं.
पण मग ते कसं कोण कोणी तसं बी घेत.
चालेल का नाही?
फ्रुट्स वगैरे आहे ना?
हा, आपल्याला ना एक घेऊन टाका, एक घेऊन टाका, ही घ्या अशी.
तर इथे आम्ही घेतलं होतं खिचडी विथ व्हेजिटेबल आणि भार्गवला दोन सेरेलॅक घेतले, एक काहीतरी फू फ्रूटचं होतं तर ते एक घेतलं. तर असे दोन प्रकारचे घेतले. त्याच्या आधी आणलं होतं चेरीवालं, व्हीट ॲपल चेरीचं, आणि मग नंतर बदलून बदलूनच ट्राय करते मग ऑरेंज वगैरे, तर तसे ट्राय केले आणि मग नंतर आता बदलून आणलं. पण खिचडीचं काही एवढं खास नाही आहे, खिचडी त्यांना आवडत नाही मुलांना. मी भार्गव देवांशच्या वेळेस पण आणलं, पण देवांश कधी खाल्लं नव्हतं. पण मला असं वाटायचं भार्गव तरी काय, भार्गवसाठी खिचडीवाला आणलं तर भार्गवने पण खाल्लं नाही, त्याला पण ते आवडलं नाही. त्याला जास्त करून ते फ्रूटवालं जे आहे तेच त्याला आवडतं, व्हेजिटेबल्सचं एक आवडतं आणि व्हीट ॲपल चेरीचं एक आवडतं, असे प्रकारचे त्याला आवडतात. आणि ऑरेंज आणि हनी डेट्सवाले एक आहे तर ते आवडतं, बाकी त्याला जास्त काही फ्लेवर आवडत नाही, तर ते देते. आणि रिकाम्या वेळेत मग केळी वगैरे खाऊ घालत असते मी. तर खाऊ घालताना काही दाखवत नाही, कारण मग कमेंट्स खूप येतात की ताई तू बाळाला खाऊ घालताना दाखवू नको, नजर लागते. आणि खरं गोष्ट आहे, काहींचा विश्वास नसेल पण माझा आहे ह्या गोष्टीवर विश्वास. खरंच आहे ना, जेवण खाऊ घालताना बाळा दाखवलं तर नजर लागून जाते काही काही लोकांची, म्हणजे चांगल्या लोकांचं नाही सांगते मी, बाकी लोकांचं. किंवा मग आपली स्वतःच्या आईची सुद्धा नजर लागत असते बाळाला, असं म्हणतात ना, ती म्हणच आहे एक, आईची सुद्धा नजर लागते. तर त्यामुळे मग मी काही दाखवत नाही, कारण देवांशला मी कायम दाखवायचे, तर देवांशला म्हणजे खूप असं बारीक बारीक होऊन गेला. त्याच्यानंतर मग मी देवांशला पण दाखवणं कमी केलं आणि भार्गवला तर अजून खाऊ घालताना नाही दाखवलं.
अरे बाप, अरे बाप, बाप बाप.
आता आम्ही मार्केटमध्ये जाऊन आलोय आत्ताच, आणि आल्या आल्या मी दळण करायला बसले. अंड्याचा ट्रे वगैरे आणलाय आणि आज आम्ही बनवणार आहे अंडा भुर्जी किंवा मग अंड्याच्या पोळ्या. तर मला दळण आधीच करायचं होतं, पण मिस्टर म्हणले चल मार्केटला जाऊन येऊ, मग भाजीपाला घेतला, भाजीपाला आणला आणि अंड्याचा ट्रे वगैरे आणि भार्गवचे सेरेलॅक वगैरे आणायचं होतं, तर ते पण घेऊन आलोय आम्ही. तर मग म्हटलं आता घरी जाऊनच दळण करू आणि मग दळून घेऊ, पाठीमागच आहे गिरणी. तर मग दळण झाल्यानंतर मग मी आता भाकरी करीन आणि अंड्याची पोळी वगैरे करीन, कारण मिस्टरांना पण जायचं आहे लवकर नाईट असल्यामुळं, मग त्यांना पट पटकन जेवण द्यावं लागेल. आणि सकाळी चपात्या केल्या होत्या, पण चपात्या खाऊन खाऊन पण कंटाळा आलाय आता. मग बाजरीची भाकर किंवा ज्वारीची भाकर चांगली वाटते संध्याकाळी, म्हणून मग मी ज्वारीचं दळण करते आता. आणि आमचं भार्गव करतोय मधी मधी लुडबुड, नुसती लुडबुड चालू असते आमच्या बालाची, आहे की नाही, नुसती लुडबुड. हे बघ हे बघ हे बघ. तर मग चला बाय बाय.